Vinesh Phogat 50 kilo वजनी गटात ऑलिम्पिकसाठी खेळणारी भारतातली महिला कुस्तीगीर. भारताला तिच्याकडून पदकाची अपेक्षा असतानाच 7 ऑगस्टच्या सकाळी पॅरिस ऑलिम्पिकमधून मोठी धक्कादायक बातमी समोर आली. विनेशने महिलांच्या 50 किलो फ्रीस्टाईल स्पर्धेत क्युबाची कुस्तीपटू युस्नेलिस गुझमनचा 5-0 असा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला. पण नंतर 50 किलोच्या गटात बसत नसल्याने तिला अपात्र घोषित केलं गेलं. त्यानंतर आता यावरून उलटसुलट चर्चा व्हायला लागल्यात. तिच्या डाएटवर प्रश्न उपस्थित केले जाऊ लागलेत. तिच्या कोचची सावधगिरी कमी पडली का असाही सवाल केला जातोय. या निमित्ताने तिच्या डाएटबद्दल एका मुलाखतीत तिनं काय म्हटलेलं ते पाहूया. विनेश आपल्या डाएटबद्दल म्हणालेली की घरचं जेवण खाणं मी पसंत करते. गरम गरम पोळ्या, घरचं लोणी आणि चटणी मला आवडते. पुढे ती म्हणाली की जेव्हा माझ्या कारकिर्दीची सुरुवात होती तेव्हा मला याची नीट कल्पना नव्हती की कुठल्या पदार्थांमधून मला प्रोटीन मिळू शकतं आणि कशातून नाही. मी ब्रेकफास्ट करणं टाळायचे. मी फक्त दुपारी एक पोळी खायचे आणि झोपण्याआधी अंडी खायचे. पण आता मी ट्रेनिंग आधी अंडी, ओट्स, टोमॅटो आणि ब्रेड खाते. दुपारच्या जेवणात पोळी भाजी, प्रोटीन मिळावं म्हणून हरभरे, राजमा, दही, सॅलड खाते. रात्रीच्या जेवणात सॅलड आणि अंडी खाते. संध्याकाळी ड्रायफ्रुट्स आणि प्रोटीन शेक घेते, असं विनेश फोगटने सांगितलं. विनेश सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळ ट्रेनिंग करते. शेड्यूलनुसार ती weight training, intense workout, wrestling practice करते. ब्रीदिंग, एन्ड्युरन्स आणि स्टॅमिना वाढवण्यासाठीच्या व्यायाम प्रकारांवर तिचा फोकस असतो.